नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अखेर शिंदेंनी डाव टाकलाच, राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप. महाराष्ट्रात विविध राजकीय पक्षांमध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुरूच आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान आणि त्यानंतर पक्षप्रवेशाला ऊत आला आहे. कोकणात ऑपरेशन टायगर सुरू असून एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना जोरदार धक्का दिला आहे. आता पुन्हा एकनाथ शिंदे यांनी मोठा डावला डाव टाकला असून मोठा राजकीय भूकंप घडवून आणला आहे. त्यांचे धक्के मात्र काँग्रेसला बसले आहेत. गोंदियातील काँग्रेसचे माजी आमदार सहराम सहसराम कोरोटे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्या प्रवेशावेळी स्वतः एकनाथ शिंदे उपस्थित होते. माजी आमदार सहसराम कोरोटे हे विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून लढवण्यास इच्छुक होते, मात्र पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे कोरोटे हे नाराज होते. अखेर तीन महिन्यांनी कोरोटे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. गोंदिया जिल्ह्यातील देवरी शहरात शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा झाला. या मेळाव्याला एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीतच कोरोटे यांनी पक्षप्रवेश केला. अलीकडेच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने माजी आमदार कोरोटे यांना उमेदवारी दिली नाही, त्यामुळे ते प्रचंड नाराज होते. त्यामुळे शिंदेंच्या नेतृत्वात कोरोटेंनी शिवसेनेत प्रवेश केला. कोरोटेंच्या नाराजीचा मोठा फटका काँग्रेसला गोंदियात बसला आहे. कोरोटे यांच्यासह परिसरातील हजारो कार्यकर्ते आणि काही ग्रामपंचायतींच्या सरपंचांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे हा काँग्रेसला मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. कोरोटे यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याआधी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवर आरोप केले होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सूडभावनेतून माझं तिकीट कापल्याचा आरोप कोरोटे यांनी केला. पटोले यांच्यावर केला. आगमन आमगाव देवरी विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश करत असल्याचे कोरोटे यांनी सांगितले. एकनाथ शिंदे म्हणाले की मला हलक्यात घेऊ नका. ज्यांनी मला हलक्यात घेतले आहे त्यांना मी आधीच सांगितलं आहे, मी एक सामान्य पक्ष कार्यकर्ता आहे, पण मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे आणि प्रत्येकाने मला या समजुतीने घेतलं पाहिजे, असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.